शेतकरी रविकांत तुपकर यांनी आज जिल्हाभरातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत तुपकर पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत. कार्यकर्त्यांशी आणि पदाधिकाऱ्यांशी चर्चेनंतर निर्णय घेणार आहे. विधानसभा लढायची किंवा नाही हे ठरणार आहे. पुढील दिशा कशी असणार याबद्दल मत ते जाणून घेणार आहेत. ज्यांनी माझ्यासोबत राहून जीवाचे रान केले त्यांना सोबत घेऊन निर्णय घेईल. कार्यकर्त्यांनी म्हटले विधानसभा लढा तर लढणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. लोकसभेत पराभव झाला असला तरी शेतकऱ्यांची एकजूट काय असते हे शेतकऱ्यांनी दाखविले आहे. प्रत्येक आमदार खासदार आता शेतकरी शेतकरी म्हणत आहेत. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत कुठलाही आमदार खासदाराच्या दारात जाण्याची गरज नाही, असे देखील तुपकर यांनी यावेळी म्हटले आहे.
काही काही लोक बळजबरी जातात, काहीच गरज नाही ना. अरे तुमच्यासाठी मी समर्थ असल्यावर जर माझ्यासाठी काम करणारा कार्यकर्ता किंवा माझा शिलेदार प्रकाश भाऊ जर काम घेऊन त्याला जर दुसऱ्याकडे जायची वेळ आली असेल तर मग मी काय केलं आयुष्यामध्ये? आणि तुम्हाला माहीत आहे की मी पदावर असो अगर नसो, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं सरकार हलवण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. एक मंत्री नाही, अख्खं सरकार, लक्षात घ्या. आणि तुम्ही जी काय सगळ्यांनी ताकद दिली आणि ज्या पद्धतीनं आपण झुंज दिली, जे मताधिक्य आपल्या सगळ्यांना मिळालं, हे महाराष्ट्रातल्या सगळ्या राजकारण्यांना त्यांच्या डोळ्यात अंजन घालणार आहे, त्यांना विचार करायला लावणार आहे. मी मध्ये मुंबईला होतो, पुण्याला होतो, अनेक राजकारण्यांच्या भेटी झाल्या माझ्या, तर त्यांचा माझ्याकडे बघण्याचा नजरिया बदलून गेला. पहिले ते म्हणायचे की आंदोलन करणारा माणूस आहे, म्हणजे कॅबिनेट मंत्री मला भेटले आता मध्ये रस्त्यात, म्हणजे तुम्हाला अडीच लाख मतं पडले, खरंच पडले, अडीच लाख पडले? मी म्हटलं आकडेवारी चेक करा. सगळे सगळे लोक जे विरोधात बोलत होते ते पण कौतुकाची भाषा करायला लागले. ही सगळी तुमचे तुमच्या मेहनतीचं हे सगळ्यांचं फळ आहे. एक टप्पा आपण पुढे गेलेलो आहे. आता दोनच गोष्टीवर आपल्याला चर्चा करायची आहे. तुमच्या हातात माईक आल्यानंतर भाषण देऊ नका, आपल्याला भाषण अपेक्षित नाहीये. भाषणासाठी वेगळी एखादी यात्रा परत आपण काढू. तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या मनातून तुम्ही सांगा, मोकळेपणाने बोला.